Voyager soul भाग सोळा. त्या दिवशी रात्रीही ती त्याला भेटायला लॉबीत गेली नाही. खरं तर याने कंपनीच्या काहीतरी इमर्जन्सी कामाबद्दल तिच्याकडे विचारणा केल्यामुळे ती त्याच कामांमध्ये अडकली होती आणि तिच्यासाठी तर तिचं काम सगळ्यात पहिले, बाकी सगळं नंतर. दुसऱ्या दिवशी त्यांना ते हॉटेल सोडायचं होतं आणि रात्री जागरणामुळे सकाळी तिला उठायला थोडा उशीर झाला म्हणून तिने ब्रेकफास्ट स्किप करत सरळ तिचं आवरायला घेतलं. पण इकडे अमितला मात्र तिला त्याचा खूप जास्तच राग आला आहे असंच वाटत होतं. पण तिला कशाचा राग आला असेल हा विचार करून करून त्याचं डोकं दुखायला लागलं. त्यात ती ब्रेकफास्टला सुद्धा न आल्यामुळे आता अमित स्वतःलाच गिल्टी समजायला लागला होता. त्यांनी रॉयल कासा गणेशा सोडला आणि उबुदमधल्या ब्लू झी रिसॉर्टमध्ये चेक इन केलं आणि निघाले लगेच तिथल्या शॉपिंगसाठी. शॉपिंगसाठी अमित सगळ्यांना घेऊन गेला कृष्णा ओले ओले आणि आगोंगबाली शॉपिंग मॉलमध्ये. नाजला तशी काही शॉपिंग करायची नव्हती, पण ती फक्त विंडो शॉपिंग करता गाडीतून खाली उतरली. ओय चंपा, काही ड्रीम कॅचर बघत असताना त्याने आवाज दिला तशी ती मागे वळून त्याच्याकडे बघायला लागली. काय झालं आहे? का तू सारखी पळत असतेस? माझ्या ना मेसेजला रिप्लाय देते ना कॉलला. कुठे काय झालं आहे? उलट तुलाच वेळ नसतो माझ्यासाठी. टूरमधले सगळे पॅसेंजर भेटल्यावर तू ढुंकून तरी बघतोस का माझ्याकडे? तो बोलला तेव्हा तिच्या लक्षात आलं की घाईघाईत तिने सकाळपासून तिचा फोनच उघडून बघितला नव्हता. पण तसं न सांगता तिने त्याला थोडं वेगळं सांगितलं. मी मी बघत नाही तुझ्याकडे, सारखा सगळ्यांची नजर चुकून तुलाच तर बघत राहतो. तिच्या बोलण्यावर त्याने डोळे मोठे करत आश्चर्य व्यक्त केलं. हो खरंच, पण मला तर कधी दिसला नाहीस. त्या बोलण्यावर तो काही उत्तर देईल त्याआधीच त्याला कोणीतरी आवाज दिला आणि तो त्या बाजूला निघून गेला. थोड्या वेळात जेव्हा ती मॉलमधून बाहेर पडत होती तेव्हा त्याने मागून येऊन तिच्या हातात एक वुडन हँड फॅन आणून दिला आणि सोबत त्याचं बिलही दिलं. बाहेर निघताना बिल मागतील असं म्हणत तो भराभर पावलं टाकत बिलिंग सेक्शनकडे गेला. तिने मात्र त्याच्याकडून मिळालेलं फर्स्ट गिफ्ट आनंदाने तिच्या बॅगमध्ये ठेवलं. सगळे पुन्हा गाडीत येऊन बसले. प्रत्येकाकडे काही ना काही शॉपिंग केलेल्या शॉपिंग बॅग्स होत्या, पण नाजकडे तर तिचं स्पेशल गिफ्ट होतं. आजपर्यंत लाखो करोडो रुपयांचे मिळालेले गिफ्ट घरात असताना सुद्धा तिला जो आनंद झाला नव्हता तो आनंद तिला या छोट्याशा गिफ्टने झाला आणि ते तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघत तो सुद्धा गालात हसला आणि एक सीट पकडून बसलाच होता. तेवढ्यात त्याच्या शेजारी वृषाली येऊन बसली. मग इच्छा नसताना पण त्याच्या तिच्यासोबत गप्पा सुरू झाल्या. वृषाली मुद्दाम तनाह लोटबद्दल त्याला माहिती विचारू लागली. तसा तो तिला एक्सक्यूज करत उठला आणि त्याने नानाला उभे राहून सर्वांना माहिती सांगायला लावली. तो सुद्धा आता खाली न बसता नानाच्याच मागे जाऊन उभा राहिला आणि तिथून त्याची नजर वेध घेत होती ती नाजच्या चेहऱ्यावर दिसणाऱ्या आनंदाचा.
तनाहलोट, पुरा तनाहलोट या प्रसिद्ध हिंदू मंदिराला फक्त कमी भरतीच्या वेळीच भेट देता येते. खरं तर मंदिर परिसर एका खडकाळ बेटावर उभा आहे, जो मुख्य भूभागापासून उंच भरतीमुळे बुडलेल्या खडकांच्या ढिगाऱ्याने वेगळा झाला आहे, ज्यामुळे समुद्रावर तरंगणाऱ्या मंदिरापर्यंत पोहोचणे अशक्य होते. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात समुद्राच्या लाटांच्या बळामुळे झालेल्या धुपानंतर कृत्रिम खडकांनी पुनर्संचयित केलेले तनाह म्हणजे जमीन आणि लोट म्हणजे समुद्र ही एक भव्य रचना आहे, जी एका काल्पनिक पुस्तकातून तयार केली गेली आहे. ताबाननच्या राजवटीत जलदेवता देवा बरुणा किंवा भटारा सेगारा यांना समर्पित आहे. हे बेटाच्या नैऋत्य किनाऱ्यावर बांधलेल्या सात समुद्र मंदिरांपैकी एक आहे, पुरा सेगारा. परंतु दुर्दैवाने आतील भाग फक्त हिंदूंनाच भेट देता येतो. गुहेच्या खाली असलेल्या गुहेतून निघणारी एक पवित्र विहीर हजारो यात्रेकरूंना स्वतःला शुद्ध करण्यासाठी मंदिरात जाण्यास आकर्षित करते. स्थानिक आख्यायिकेनुसार हे मंदिर सोळाव्या शतकात बांधले गेले होते, जेव्हा एका जावनीज पुजाऱ्याने त्या ठिकाणाच्या सौंदर्याने प्रभावित झाल्यानंतर तेथे झोपण्याचा निर्णय घेतला. जाण्यापूर्वी त्याने स्थानिक मच्छीमारांना समुद्राच्या देवतांना समर्पित एक मंदिर बांधण्यास सांगितले. लग्न करण्यापूर्वी जोडप्यांनी एकत्र तनाहलोटला भेट देऊ नये असे सुचवले जाते, कारण स्थानिक श्रद्धेनुसार भरतीच्या वेळी पृथ्वी आणि समुद्र जसे वेगळे होतात तसेच यामुळे त्यांचे वेगळे होणे निश्चित होईल. गाडी थांबली तसं उतरता उतरता तिने त्याला मुद्दाम वृषालीकडे खुणावलं आणि ती पुढे निघून गेली. तिला माहीत होतं टुरिस्ट त्याची जबाबदारी आहेत, त्यामुळे तिने परत त्याला डिस्टर्ब केलं नाही. त्या निळाशार समुद्राकडे पाहत ती पुढे पुढे गेली. खडकावर उभे राहिल्यावर जेव्हा थंडगार पाणी तिच्या पायाला लागलं तेव्हा जणू या ट्रिपमध्ये आल्याचं सार्थक झाल्यासारखं वाटलं. तिथे समुद्रकिनाऱ्यावरची वाळू नव्हती, पण कधी एकदा पायातले क्रॉक्स काढून त्या समुद्राच्या पाण्यात डुबकी लावते असं तिला झालं होतं. तिला त्या समुद्राशी बोलायचं होतं, खूप गप्पा मारायच्या होत्या. तसा तो समुद्र पण काही न्यूट्रल नव्हता. तो सुद्धा त्याच्या खळखळाट करण्याने जणू तिच्याशीच बोलू पाहत होता. तिच्या नुसत्या कल्पनेतच असलेले ते स्वप्न जणू आज साकार झालं होतं. ती तिच्या मितवाला, त्या समुद्राला आज फायनली भेटली होती. पुढे नको जाऊ, इथे वाळू नाही, त्यामुळे पाण्याकडे पाहून आपण त्याच्या खोलीचा अंदाज नाही घेऊ शकत. ती दोन पावलं अजून पुढे जायला बघणार तेवढ्यात तिच्या खांद्यावर अमितने हात ठेवून तिला थांबवलं. तू मला घेऊन जाशील समुद्रकिनाऱ्यावर, जिथे समुद्राची वाळू पण असेल आणि आपल्याला त्याच्या खोलीचा अंदाज पण येईल? खूप इच्छा आहे रे या समुद्रकिनाऱ्यावर बसून फक्त या समुद्राकडे बघण्याची, पण रोजच्या रुटीन लाईफमध्ये काहीच शक्य होत नाही. तिने त्याचा खांद्यावरचा हात तिच्या हातात पकडून त्याला अगदी लहान मुलासारखं विचारलं. तसं त्याने तिच्या त्या हातावर त्याच्या दुसऱ्या हाताने थोपटलं आणि तिला होकार दिला. मग तो तिचा हात धरून तिला इतर टुरिस्ट लोकांमध्ये घेऊन आला.
तन्हा लोट टेम्पलवरून सगळे हॉटेलला आले. आज नाज समुद्राला भेटून खूपच खुश होती. तिने रूममध्ये आल्या आल्या रूम लॉक केली आणि रियाला कॉल केला. I am very very happy today. I finally met the sea. मी मी तुला सांगू, मी त्या दगडावर उभी राहिली तेव्हा ते पाणी अगदी माझ्या पायावरून गेलं. ते एखाद्या लहान मुलीसारखी रूमभर फिरून रियाला सांगत होती. इतकं इतकं छान वाटलं ना ते पाणी पायाला टच झालं तेव्हा. असं वाटलं जणू माझ्यामध्ये पुन्हा एकदा माझी सोल परत येते आहे. अरे वा, मग आज कोणीतरी फारच खुश आहे. हो, मी मी आज फारच खुश आहे. तुला सांगू, मला ना त्या पाण्याच्या आतपर्यंत जायचं होतं. असं वाटत होतं की त्या पाण्याने माझ्या प्रत्येक बॉडी पार्टला टच करावं, पण बघ ना, त्या अमितने जाऊ नाही दिलं. शेवटचं वाक्य तिने थोडा नाराजीत सांगितलं. अरे पण का? आणि त्याची एवढी हिंमत की त्याने तुला थांबवलं? आणि गंमत म्हणजे तू थांबली. तू कधी कोणाचंही ऐकून घेत नाही, तू त्याचं ऐकलं. तू खरंच नाजच आहे ना? कारण मी ज्या नाजला ओळखते ती तर आजकाल मला तुझ्यात कुठेच दिसत नाही आहे. रिया तिची गंमत करू लागली. नाही ग, फार छान आहे तो, माझी खूप काळजी घेतो. मी तिथे दगडावर उभी होती ना, मग दगडाच्या खाली किती खोल असेल ते माहीत नाही असं म्हणाला तो, त्यामुळे. आणि तुला सांगू, त्याने मला गिफ्ट पण दिलं. मी परत आली की तुला दाखवेल. तिने थोडं लढीवाळपणे म्हटलं. नाज, मी तुला परत सांगते आहे, तू त्याच्यात गुंतत चालली आहे. त्याच्यात गुंतू नकोस. तुझ्या या ट्रिपचे दिवस आता संपायला आले आहेत आणि तू त्याच्यात अशा प्रकारे गुंतल्याने सगळं खराब होऊन जाणार. तुमच्या दोघांमध्ये फार अंतर आहे. म्हणजे बघ ना, आपण जमिनीवर उभे राहून लांब दिसणाऱ्या त्या चंद्राकडे बघतो. तो आपल्याला फार चांगला वाटला तरी आपण त्याच्यापर्यंत जाऊ शकत नाही. तसं आहे अमितचं. त्याला तू फार आवडत असली तरी तो तुझ्यापर्यंत कधीही पोहोचू शकणार नाही, कारण तो एक मध्यमवर्गीय घरातून बिलॉंग करतो आणि तू सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेली आहेस. तुमच्या दोघांमध्ये कशाचाही मेळ नाही. रियाने तिला पुन्हा एकदा समजवण्याचा प्रयत्न केला. माहिती आहे रिया मला, म्हणूनच तर मी या ट्रिपचा शेवटही नाज त्रिवेदी म्हणूनच करणार आहे. तू काही काळजी करू नको. मी त्याच्यात गुंतत चालली जरी असली तरी यातून मला बाहेर पडता येतं. तिच्या आवाजात एक ठामपणा होता. बरोबर आहे, तू सुरुवातीपासूनच प्रॅक्टिकल आहे, म्हणून कधीही कोणत्या इमोशनल सिच्युएशनमध्ये तू फसत नाही. पण अमितचं काय? तो विसरू शकेल तुला? तो राहू शकेल नाज त्रिवेदीशिवाय? रियाचा प्रश्न ऐकून आता मात्र तिने तिचे डोळे गच्च बंद केले, कारण यावर तिने कधी विचारच केला नव्हता. तिचा काही आवाज येत नाही हे बघून रिया तिला म्हणाली, बघ नाज, तसेही तुझ्या ट्रिपचे आता हे शेवटचे दोन तीनच दिवस राहिले. तू हुशार आहेस. तू काय केलं पाहिजे हे मी तुला सांगणार नाही, कारण मला माहीत आहे तू जेही करशील ते तुम्हा दोघांचा विचार करून करशील. रियाने फोन ठेवला तसं नाज थोडा वेळ तो फोन हातात धरून विचार करत बसली आणि नंतर तयार होऊन रात्रीच्या डिनरसाठी निघाली. हॉटेल चस्कामध्ये त्यांचं आज रात्रीचं डिनर ठेवण्यात आलं होतं. ते हॉटेलसुद्धा उबुदमधलं एक इंडियन रेस्टॉरंट होतं. वरच्या फ्लोअरचा डिस्को आपल्या सगळ्यांसाठी एक तासाकरता रिझर्व्ह करून घेतला आहे. त्यामुळे जेवण झाल्यावर ज्यांची डिस्कोला जाण्याची इच्छा असेल त्यांनी मागच्या बाजूच्या जिन्याने वरती जावे. अमितने सगळ्यांना सांगितलं तसं टूरमधले सगळे खुश झाले. त्याने तिथेच एका बाजूला बसून ज्यूसचा ग्लास हातात घेऊन तिच्याकडे बघितलं. त्यावेळेस तिची नजरसुद्धा त्याच्यावरच होती. तसं त्याने तिला वरती जायला खुणावलं. तिने त्याला डोळ्यांनीच नकार दिला तसं त्याने रिक्वेस्ट केल्यासारखं तोंड केलं. मग तिने सुद्धा स्माईल करत त्याला होकार दिला. डिस्को नाईटमध्ये त्या ठिकाणी आता हळूहळू सगळेच बेधुंद होत होते. अमित एका बाजूला बसून त्याच्या मोबाईलमध्ये सगळ्यांचा शूट करत होता. नाज थोडं नाचून झाल्यावर त्याच्या बाजूला येऊन उभी राहिली. काही घेणार? त्याने तिला तिथे असलेल्या बार काउंटरकडे खुणावत विचारलं. Yeah sure, pina colada cocktail please. ती त्याला म्हणाली तसं त्याने भुवया उंचावून तिच्याकडे बघितलं आणि मग समोर काउंटरला तिची ऑर्डर दिली. तू खूप छान डान्स करते, एकदम असं असं करून. तो त्याचा खांदा थोडा हलवत तिला म्हणाला. मी डान्स करायला वर आले तेव्हा तर तू खाली होता, मग तू केव्हा बघितलं? तिने कॉकटेलचा घोट घेत विचारलं. तू वर आली तेव्हा लगेच तुझ्या मागे मागे मी पण वरती आलो. त्याने सुद्धा त्याच्या हातातल्या बियरच्या ग्लासमधून घोट घेतला. थोड्या वेळात त्यांचा टाइम संपला तसं त्याने नानाला सांगून सगळ्यांना हॉटेलवर न्यायला लावलं. मी पण त्यांच्यासोबतच गेली असती, त्याने बोलावलेल्या कॅबकडे बघत ती म्हणाली. आपण पण तिकडेच जातोय, फक्त त्यांच्या थोडं नंतर. त्याने हॉटेलपासून थोड्या अंतरावर कॅब थांबवली आणि ते दोघेही आता पायी चालू लागले. नाज फक्त दोन दिवस, मग आपण परत जाणार. रस्त्यात त्याने तिच्या हाताला धरून तिला थांबवलं. हे तर एक ना एक दिवस होणारच होतं. तिने त्याच्याकडे बघत उत्तर दिलं. दोघांनाही नशा चढली नसली तरी त्याची थोडी धुंदी मात्र आली होती. मी तुला एक गोष्ट विचारू, राग तर नाही येणार? त्याने तिच्या दुसऱ्या हाताच्या दंडावर त्याचा हात ठेवून तिच्या नजरेला नजर देत विचारलं. तसं तिने सुद्धा तिची मान किंचित हलवून त्याला होकार दिला. Can I hug you?
ती त्याला काही उत्तर देईल त्याआधीच त्याने तिला त्याच्या मिठीत सामावून घेतलं होतं. त्याने त्याची मान तिच्या खांद्यावर ठेवली होती तसे आता नाजचे हातही त्याच्या पाठीवर स्थिरावले. क्रमशः. कशी सोडवेल नाज भावनांचा गुंता? कशी थांबवेल ती अमितला तिच्यात गुंतण्यापासून? कळेल लवकरच. तुम्ही फक्त व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.